या ठिकाणी सोन्या ड्रायव्हर घडवकरांना ऑनलाईन 200 रुपयेच बघ झाले. सोने आपलं ऑनलाईन चेक करा. सुटला 26 सुटला या मैदानाचा आणि 26 मध्ये 5 जणांच्यात लढत चालू.
इकडं 3 नंबरवरती गाडी पळते. तिकडं 4 नंबरवरती आणि 5 नंबरवरती सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल चित्रे आणि पड्याल खबाली. गाडी क्रमांक 26चा निकाल, 26चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न तनिष्का सागर गाडगे मुरुम या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. घ्या माग 27 लावून घ्या. 1ला नितीन घाडगे पाटील पळसगाव, 2ला ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीशेठ जगन भडके विगर पनवेल, 3ला तेजा सुलतान ग्रुप नातेपुते, 4 वरती आई एकविरा प्रसन्न पिस्टन 211, 5 वरती जानुबाई प्रसन्न दुर्गामाता प्रसन्न कैलास सिद्धार्थ भैया गायकवाड कडगुण, 6 नंबरवरती.